आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
मनपा निवडणूक आयुक्त नितीन कापडणीस यांच्या आदेशानं 19 प्रभागात भरारी पथके तैनात. Dhule महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून निवडणूक प्रक्रिया पारदर्शक वातावरणात पार पाडण्यासाठी प्रशासनानं कंबर कसली आहे. महापालिका आयुक्त तथा निवडणूक अधिकारी नितीन कापडणीस यांनी कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललंय. आयुक्त कापडणीस यांनी आदेश काढत महापालिका क्षेत्रातील एकूण 19 प्रभागांसाठी विशेष भरारी पथकाची नियुक्ती केली आहे. निवडणुकीच्या काळात मतदारांना आकर्षित करण्यासाठी होणारा चोख रोख रकमेचा वापर, मद्यवाटप आणि इतर कोणत्याही प्रकारची प्रलोभने रोखण्यासाठी ही पथके शहरात चोख पहारा देणार आहेत. आयुक्त नितीन कापडणीस यांच्या थेट देखरेखीखाली ही पथके कार्यरत राहणार असून आचारसंहितेचा भंग करणाऱ्यांवर जागेवरच कारवाई केली जाणार आहे. प्रशासनाच्या या निर्णयामुळे गैरप्रकारांना नक्कीच आळा बसेल असा विश्वास व्यक्त केला जातो आहे. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
निवडणूक कालावधीमध्ये माननीय निवडणूक आयोगाने जी आदर्श आचारसंहिता घालून दिलेली आहे, त्या आदर्श आचारसंहितेचं पालन योग्यरित्या होत आहे अथवा नाही किंवा तिचं कुठे उल्लंघन होत आहे का हे तपासणी करण्यासाठी महानगरपालिकेने वेगवेगळी पथकं तयार केलेली आहेत. महानगरपालिका क्षेत्रामध्ये बाहेरून जे मुख्य रस्ते येतात अशा 11 ठिकाणी महानगरपालिकेने स्थिर पथकांची नियुक्ती केलेली आहे. या प्रत्येक पथकासोबत पोलीस कर्मचारी आणि व्हिडिओ कॅमेरेसुद्धा ठेवण्यात आलेले आहेत. महानगरपालिका क्षेत्रामध्ये जी वाहनं प्रवेश करतात किंवा महानगरपालिका क्षेत्रातून बाहेर जातील त्या वाहनांची प्राथमिक तपासणी ह्या स्टॅटिक सर्व्हिलन्स टीमकडनं केली जाणार आहे. त्याचबरोबर महानगरपालिका स्तरावर जो आचारसंहिता कक्ष स्थापन केलेला आहे त्या आचारसंहिता कक्षाला 6 फ्लाईंग स्क्वॉड्स उपलब्ध करून दिलेले आहेत. या प्रत्येक फ्लाईंग स्क्वॉडसोबत एक पोलीस कर्मचारी आणि व्हिडिओ ग्राफीची यंत्रणा उपलब्ध असणार आहे. यासोबत महानगरपालिका क्षेत्रामध्ये सभा किंवा मिरवणुका, इतर काही गोष्टी असतील ज्यांचं चित्रीकरण करणं आवश्यक आहे, अशा चित्रीकरणासाठी 6 व्हिडिओ सर्व्हिलन्स टीमसुद्धा महानगरपालिकेने तयार केलेल्या आहेत. महानगरपालिका स्तरावर मदत कक्ष आणि एक खिडकी योजनासुद्धा महानगरपालिकेने सुरू केलेली आहे. तर महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांना मी विनंती करतो की आचारसंहिता कालावधीमध्ये आपल्याकडनं आदर्श आचारसंहिता विषयक ज्या बाबी आहेत त्याचं कुठलंही उल्लंघन होणार नाही याबाबत आपण दक्षता घ्यावी किंवा कुठे उल्लंघन होत असेल तर तात्काळ आचारसंहिता कक्षाकडे किंवा संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे तक्रार नोंदवावी. आपल्या तक्रारीची निश्चितच दखल घेतली जाईल.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.